नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानो बहिणो. बसलोय, खड्याचं काम चाललंय. हो का फोड दिसतोय का? फोड आलेला काढलाय नाही. हो का फोड हाताचा झालं बघा. किती वाजत आता भावानो बहिणो. उन्हाचा तडाखा झाला आहे, पण त्या उन्हाच्या तडाख्यात तुम्ही आता तुम्हाला तर मी सांगितलंच त्या दिवशी बरं का. तर परवा दिवशी रात्री साडेतीन वाजता वाजेपर्यंत जागला. काल काय भावानं बहिणो दिवसभर आहे ना ऊन, पण उन्हातच खड्डं खांदलं. पण आज परत एक खड्डा राहिला होता थोडाफार आणि दीड खड्डा राहिला होता. ते बी म्हणजे परवा दिवशी आपण खांदलेलं होतं, पण थोडं थोडं चेळायचं होतं ना. आता इथं कसं आहे, वार कावधान रात्र भरपूर, आणि मग त्याच्यामुळं कसं आहे भावानं बहिणो ते खड्डं जेवढं खाली जाईल तेवढं चांगलं आहे. उलटं म्हणजे बा वाऱ्या कावधानाचं मग शिड ही होत नाही ना, हलत नाही, उगं वडायची अशी उडायची भीती वाऱ्या कावधान्यात. त्याच्यामुळं आता काय जास्तीत जास्त काय गेलं नाही, फक्त फुटभर खाली गेलेलं आहे. आणि म्हणलं कसं आहे आता जाऊ द्या, त्याच्यावर पाऊण इंचीच्या वर आहे ना, मग डायरेक्ट त्याला एक फूट अजून वर भरता येईल मग. तर हे काय बसलोय म्हणजे आता जो तुमच्या पुढे बसलोय भावानं बहिणी. गार पाणी तिकडून मागून घेतलं, शेवण्या द्यायला आलती, म्हणलं पाणी पिवा भावानं बहिणी. आता इतका जीव म्हणजे दोन दिवस झाला तुम्ही गोळ्या खाऊन चाललंय का माझाही. पण आता जर म्हणलं हे जर राहिलं ना की तसंच पडून राहतं रे भावानं बहिणो. त्याच्यामुळं आहे ना हे आधी काम करून घेतलं. आणि त्याच्यात काय होतं, हे नऊ वाजले की ऊन एवढं उन्हाचं हिटच प्रमाणच जास्त झालं आहे सध्याच्या, उष्णतेचं प्रमाण जास्त झालं आहे. त्याच्यामुळं काय ते मिस्त्री सगळं सकाळी फोन केला दोनदा, म्हणलं आपलं कसं आहे चार वाजता चालू करू काम, काम रावायचं चार वाजता काम चालू करायचं भावानं बहिण, असं डोकत आहे. पण तो आता काय फोन उचले ना, कुठं दुसऱ्या कामाला गेला काय मिस्त्री काय कळणार. कवा पाठ चालू केलंय भावानं, आंघोळ सकट नाही अजून नाही काय. म्हणलं आता काय होईन, म्हणलं आधीच जर आपण आता आंघोळ केली आणि गाम आणि सारा अंग व्हायचं उन्हाने, हा मग म्हणलं आपलं काम झालं नंतर आपलं फ्रेशमध्ये सगळं आंघोळ फिंगोळ करू जरा मस्त बाई, हा उन्हातानाची जरा. आता काल मला आल्यात कमेंट, आता काय होतं भावानं बरं तेवढी ही उष्णता वाढली.
मग आता दिवसभर काम करायचं उन्हात मला तर डोक्यावर पाणी घ्यावंच लागेल ना भावानं, गार थंड जरा थोडंफार काहीतरी. मग आता काय म्हणतात उष्माघात होतो, त्याच्यामुळे डोक्यावर पाणी घेत नका जाऊ. तर केलं राहील भावानं बहिणो, काय सांगायची. हां, अहो मला बी भीती आहे ना भावानं बहिणो, कसं. हां, मी एकतर माझ्या बायकोला एकुलता एक आहे भावानं बहिणो. हां, आणि जर आपण जर ती काय आता उष्माघात होतोय उगं मला भावा बहिणीने बिहाव घातलं घेण्या देण्याचं टेन्शन आलं ना भावानं बहिणं मला. नाही तर आपण कधी बी उन्हातानात आलो, उन्हातानात बघितलं तुम्ही दोन तीन दिवस मी आपला ऊन नाही सहन झालं की आपलं डोक्यावर पाणी घ्यायचं आणि जरा गार वाटायचं डोक्याला. पण आता काय भावा बहिणीने बिहाव घातलं त्याच्यामुळं ते पा डोक्यावर पाणी घ्यायचंच बंद केलं बाबा. कशाला म्हणलं नको बाबा, म्हणलं एवढा बायकोनी बांगला पिंगला बांधून ठेवला आहे. हां, दोन गाड्या द होती आता चंद्रा गाडी, म्हणलं दुसरी जर गाडी घेतली बा भावानं बहिणं एवढा आनंद एवढा. मी म्हणतो काय ही सगळं जाग्यावर राहायचं ना. हां, मग त्याच्यामुळं भावानं बहिणं जरा डो जरा हो का आता मी आहे ना भावानं बहिणं, आता म्हणजे डोक्यावर तर पाणी नाहीच घ्यायचं भावानं बहिणं. आणि तसं जर वाटलं तर मी म्हणतो आता उन्हाळ्याचा दिवस येतं. हां, उन्हाळ्याचा दिवस बाबा चूल पेटून मी शेकत बसेन, पण डोक्यावर गार पाणी नाही घ्यायचं, खरं सांगायची परिस्थिती. हा, तर मला आता काय होतं आता हो का भावानं बहिणं, आपल्याला काय प्रत्येक गोष्टीचा काय अनुभव नसतो, नसतं काय कशाने काय केलं आणि काय होतं, कशाने काय केलं होतं. आता किती केलं तरी खेड्या पाड्यातली आपण काय अनपड गावार. हा, पण आता ज्या भावा बहिणींना अनुभव आहे ती सांगत असतात नेहमी आपल्याला, बुवा चांगलं सांगतात, मी काय वाईट नाही म्हणेन, चांगलं सांगतात. उठलं की डोक्यावर पाणी नाही घ्यावं म्हणजे काय होतं ती काय उष्माघात होतो ना, त्याच्यामुळं नाही आता बंद केलं ती. पण चला हो का भावानं बहिणी, मी इकडून दाखवतो तुम्हाला कॅमेरा नुसतं लांबून दाखवणार आहे. खड्डं सगळं पूर्ण झालेलं इथं, खड्डं पूर्ण झालं आणि ही काय इथंच बसलोय. म्हणलं आता जरा थोडा म्हणलं आराम करावा उलसाक, आणि नंतर आपलं कसं आहे आपलं जरा आंघोळ फिंगोळ मारावं, उन्हाता उन्हातानाच जरा फ्रेश व्हावा, जेवण खाऊन करून आपलं मस्तपैकी जरा आराम. पण आता काय भावानं बहिण तुम्हाला सांगू एक टेन्शन आलं डोक्यात, आता काय तुम्हाला सांगावं का नाही सांगावं का नाही असंच झालं भावानं बहिण. तुम्ही म्हणताना आला परत दाजी पहिल्या चालीवर झालं परत काय भांडण चालू. पण नाही भावानं बहिण, मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने आपलं काय भांडण आपल्याला करायचं नाही, नाही काही काय म्हणजे बघा तुम्ही किती दिवस झालं, जवळजवळ पंधरा वीस दिवस महिना होत आला आपलं काम बघता तुम्ही, ते आपलं हिडू कसं येतं, आपलं नाही भांडण नाही तांडण नाही काही, निव्वळ आपलं काम करायचं. हा, कलर हं त्याला काय कलर नाही नाही कलर नाही द्यायचा काही नाही. हा त्याला कुठं आता परत कलरला आणि याला त्याला पैसे घालीत बसायचे. हा हाय राव बघावं लागेल. हां बघू आता काय त्याला शेडच मारायचं आहे आपल्याला, कोण बघायचं त्याला कलरला. दिसतं चांगलं पण आपल्याला दिसाय चांगल्याला नाही करायचं ते आपल्याला काय गाड्या लावायला मिरची कांड ह्याच्यासाठी असं का? बरं बघू लावू. हम्म हा काय आपले बबनदाजी इथं उलट चांगलं सांगितलं. आता जे अँगल आणलं ना आपण अँगल, त्याला कलर द्या म्हणले काळा कलर, म्हणजे जेणेकरून ते गंज गंज पकडणार नाही. आता आपल्या काय ते डोक्यात नव्हतं हो का, म्हणजे आहे का भावानं बहीण आपल्याला म्हणजे म्हणजे सांगतात चांगलं सांगत आहेत. तर बघू आता कलर मारू याला, त्याचं लाईफ वाढतं वाढतंय ना, आहे का नाही? पर तर जाऊन द्या भावानं बहीण काय हो का, म्हणजे मी माझ्या हो का सकाळ धरून माझ्या पोटच बिघडलेलं आहे बरं का. बिघडलंय म्हणजे काय आता हे पाव उष्णात आणि याने त्याने होतंय का काय मला काय समजाना बरं का. पण तसं तस तसंच आपण हे काम केलं मी सकाळी. म्हणलं आता जर आपण जर पोटात दुखतंय ना अमकं होतंय फलाना होतंय म्हणून जर बसलो तर आपलं हे उरकणार नाही. बरं जाऊ दे आता काय भावानं बहिणू, ही मी काय म्हणत होतो तुम्हाला की मग का दाजीचं व्हिडिओ कसं येतात पहिल्यापासून, आता मी महिना झालं की आपलं तरी काय भावा बहिणीचं येतात कमेंट की ह्या माणूस ह्या माणसावरचा विश्वास उडालाय आणि मग ह्या माणूस किती बी जरी चांगला वागला तरी आपला तर काय ह्याच्या विश्वासच राहिला नाही. आता ती बी बरोबरच आहे बरं का काय आहे. पण मला काय म्हणायचे भावानं बहिणीनं हो का, आता मी काय तुमच्या पूनमताईबद्दल मी काय बोललो का, बोलतोय का आतापर्यंत, काय आहे का काय भावानं बहिण, महिना झाला आपलं काय नाहीच ना काय. पण उघड वाक्याला टेन्शन राव भावानं बहिण, एवढा उन्हातानाचं काम चाललंय माझं, जबरदस्त काम झालं. हां अहो पाच मिनटं सावली सकट बसूची नाही वाटत. हं? आता चार पाच दिवस झालं तर काय सांगू तुम्हाला ते म मसाल्याचं मसाल्याचं तर बायकोने तर ते लक्षच काढून टाकलं राव, डोक्यातूनच काढून टाकलं बायकोने. आता भावा बहिणाची एवढ्या ऑर्डर येतात, त्याला सामान सुमान नाही, मसाला संपलाय, सांडगे संपलेत, आणि भावा बहिणीच्या तर ऑर्डरी आल्यात, ऑर्डरी येऊन पडल्यात. हां आणि बायकोने त्याच्यावरचं तर दुर्लक्षच करून टाकलं. आता दाजीने काय करायचे भावानं बहिणी एकट्याने? हां आता इकडं शेड मारायचं चाललंय, इकडं लक्ष द्यायचं का ते सामान सुमान आणायचं का ते काय सांडगं बनवायचं का मसाला कुठून आणायचा का भाजायचा का काय करायचं भावानं बहिणीनं? हां तर बायकोनी ना त्याच्यावरच दुर्लक्षच करून टाकलंय भावानं बहिणीनं. मग आता दाजीला जास्त टेन्शन झालं राहू. हं?
आता एवढा खर्च पाणी करून आता बघा ही सामान सुमान आणलं, अँगल फिंगल सगळं आणलं ना भावानं बहिणू, ही काय तिनेच आणलेलं आहे, तिनेच पैसे घातलेले आहेत. फक्त मी दोन दिवस झाला, दोन तीन दिवस झाला बा एक खड्ड्यासाठी मी आतबतोय. बरं आतबतोय पण माझा बी जीव आहे का नाही राहू? हां, म्हणजे एवढं अंग फिंग दुखतोय मारणाचं माझं, गोळ्या खाऊन मी काम करतोय, पण बरं लक्ष द्यावं का नाही मावानं बहिण या मसाल्याच्या बिझनेसकडं? इकून तिकून चालू केला आहे. आता हे सगळं मटेरियल बी आणलं आहे, शेड बनवायचं आहे, तिथं मिरची कांडप बी टाकायचं आहे. हां, आणि जर मग आता ह्या सगळ्या गोष्टी आता बिझनेस चांगला आपल्या पद्धतीने आपला चांगला चालला आहे बी, हां, ऑर्डरी येत्यात आणि त्याच्यावरचं दुर्लक्षच झालं आहे राव बायकोचं. बरं दुर्लक्ष कशामुळे झालं आहे मी आता हे बी तुम्हाला सांगणार आहे, उलगडा काढणार आहे काय म्हणायचं आहे. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे ते सोशल मीडिया आता दो दो दहा पाच रुपये मिळतात, बरं तिकडं बी हिडीव नाही, दिवसा दिवसाला हिडीव नसतं, दोन दोन दिवस हिडीव नसतं नसतं काही आहे का काय? तुम्ही बघताय भावानं बहीण, आज हिडीव टाकला तर त्याच्यावर दोन दिवसांनी हिडीव दिसतोय बायकोचा. हां, बरं आता माझं काय चुकतंय का भावानं बहिणू? हां हां, आता मी तरी बी माझी पुन्हा माझी पुन्हा मी सारखा करतोय का नाहीच राव? काय राव जाऊन येऊन येऊन जाऊन नुसतं त्या काय त्या सासरवाडीलाच फोन चालतो, ते काय सासूबाईचा काय बोलू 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 बाता करतात नुसत्या. हां, अहो नुसता दिवसभर तेच फोन म्हण बोलू बोलू, इकडच्या बाता तिकडच्या बाता की झोपलंच भांडण. हां, काय काय न झालं बघा सासरवाडीला, आपल्याला काय माहिती नाही भावानं बोलणं, आपण काय लक्ष देत नाही. आणि कसं आहे सासरवाडीच्या फांद्यात आपल्याला काही पडायचं बी नाही, खरं सांगायचं आपण गप ह्या कानाला खडा लावायचा, खरं सांगायची परिस्थिती. आणि पडायचं नाही भावानं बहिण तिकडे काय येऊ आपल्याला काय करायचं आहे? बहीण भाव येतं ती, अहो आज बांधत्यान आणि उद्या गोड वाहत्यान, पण दाजी झाला ना वाईट घेण्या देण्याचाच. हां, आता मी सकाळी बोलायला गेलो, अरे काय मला ती लक्ष आपलं इकडं लक्ष दे मसाल्याचं, तुला सांग तुम्हाला सांगतो भावानं पण ऑर्डर येऊन पडल्यात, मसाला नाही काय नाही. आणि मला म्हणजे पळा तिकडंच. आता पळा तिकडंच भावानं बहिणं म्हणलं आता काय बघा बरं, घरात लक्ष नाही द्यायचं भावानं बहिणं, घरात सामान सुमान नाही, लेकरं बाळ आल्यात ही ती. हां, तेल संपलं, शेंगदाणा संपल्यात, बाजार हाट नाही, कुठं काय नाही. हां, मी म्हणलं अरे तिकडं जाऊ बघा तुमचं तुम्ही. आणि मला म्हणते की कवा बी जा तरी मलाच गोड बोलून खातात, मलाच गोड गोड बोलून खातात. मला म्हणते गोड बोल्या आणि शंभू तेल्या, काय गोड बोल्या आणि काय काय मा डोक्यातच नाही बाबा बहिणी ये ना गाडा ती शंभू तेल आणि काय लिंबू लिंबू जेल्या. आता काय सांगायची भावानं बहिण, लिंबू जेले का आता मी गोड बोलतो, मला म्हणते गोड बोलतो आणि लिंबू जेलतोय. आणि तुझा तर काय रुपया सा साधारण का मला तर का काय माहिती नाही, साधारण का तुझ्याकडे दहा पाच रुपये कामाचा जातो इकडं तिकडं, तरी साधारण कदा इवळतच आहे तू.
आता गोड बोल्या, आता मला सांगा भावानं बहिणीनं, गोड बोल्या आणि लिंबू जेल्या. आता लिंबू जेलाय म्हणजे काय, आता मलाच काय अर्थ कळला नाही भावानं बहिणीनं, लिंबू जेल्या म्हणजे काय, काय असतं लिंबू जेल्या म्हणजे काय? हां, आता लिंबू लिंबू असतंय लिंबू. आता ती काय भावानं म्हणून सरबत उन्हाळ्याचं हे ती करायला सरबताला लिंबू वापरायचं बाबा, पिळून लिंबू सरबत मस्त बी गार थंड पितेच बाबा. हां, आता ही काय नवीनच तरा भावानं बहिणं. पण आता काय आहे आता मग भावानं बहिणं, मी सध्याच्याला हे भांडण फिंडण मी सगळं डोक्यातून काढून टाकलेलं आहे. खरं सांगायची परिस्थिती तुझ्या पद्धतीने तुला बाबा म आता मला म्हणते बघा की तुम्हीच तुम्ही परपंच तुम्हाला बिझनेस टाकून दिलाय, बिझनेस उभा करून दिलाय, मग हँडल करा की. आता हँडल मी करणारच आहे की, पण जरा थोडीफार साथ नको आहे तुझी. आता मी इकडचं बघायचं का शेड मारायचं बघायचं का तिकडचं बघायचं का कुडालचं बघायचं? हां, आणि आता गोड बोलतोय का मी, गोड बोलून खातोय का? आता भावानं म्हणून तेवढं कष्ट करतोय की राव मी नेमकं, तरी बी बायको म्हणते सम गोड बोल्यान संबू तेल्यान काय लिंबू जेल्या, काय पद्धती बोलायची आता तुम्ही सांगा बा कमेंटमध्ये मला, लिंबू जेल्या काय म्हणजे काय? हां, काय तरी आपलं बोलायचं. आणि हो का माझं काय, हो का भावानं म्हणणं माझा काय इरादा नाही बायकोबद्दल काय बोलायचा. आता मला म्हणताना याचं झालं गुऱ्हाळ चालू, आपलं काय गुऱ्हाळ चालू नाही नाही काय. हो का माझा जीव दमलेला आहे मरणाचा, मला बस सकट वाटाना. मी आता हो का आंघोळ करणार आहे, फ्रेश होणार आहे मस्तपैकी. आणि काय जर पोरीने केलं असलं, काय जर शिळपाका असलं तर आपला खाणार आणि गप पडणार आहे. काय तिकडे घरात आहे नाही किंवा आण, नाही तर नको आणू, मला काहीच घेणं देणं नाही भावानं बहिणं. हा, खरं सांगायची परिस्थिती. चला मग बाय बाय सगळ्यांना.